मित्रांनो, दिवसेंदिवस पीक विम्याचे मोठमोठे घोटाळे समोर येत आहेत. त्यातच मित्रांनो, बऱ्याच जिल्ह्यांना पीक विम्यापासून आता वंचित राहावे लागणार आहे. बऱ्याच जिल्ह्यांना पीक विम्यातून वगळण्यात देखील आलेले आहे. आता काही संस्था म्हणा किंवा काही मंत्री म्हणा की पीक विमा बंद करा, योजना बंद करा किंवा एक रुपयात पीक विमा योजना बंद करा अशा मागण्या करत आहेत. आणि हा निधी वेगवेगळ्या योजनांसाठी वापरा आणि शेतकऱ्यांना त्या निधीच्याद्वारे मदत द्या असे बऱ्याच शेतकरी संघटनांकडून मागण्या करण्यात येत आहेत. अशात मित्रांनो, आता काय झालेलं आहे, ज्या श जिल्ह्यांना पीक विमा मंजूर झाला होता पंचवीस टक्के अग्रिम किंवा पंच्याहत्तर टक्के, तर त्या जिल्ह्यांना आता पीक विमा वाटप होणार की नाही, त्याचबरोबर होणार तर कधी होणार आणि कोणत्या जिल्ह्यांना हा पीक विमा वाटप होणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राजसूर्य, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दिवसेंदिवस मोठमोठ्या पीक विम्याचे घोटाळे समोर येत आहेत. काही सी एस सी केंद्र चालकांना सुद्धा आता जाब विचारला जात आहे की बुवा तुम्ही पीक विमा घोटाळा कशामुळे केला, काय आहे, अशा बऱ्याच गो गोष्टी होत आहेत, समोर येत आहेत. त्याच मित्रांनो, आता काही योजना काही संस्थांकडून काय सांगण्यात येत आहे की पीक विमा योजना बंद करा किंवा काही जण काय म्हणतात बाबा पीक विमा जर भरायचा चालू ठेवलं तर त्या पीक विम्यासाठी क्लेम महत्त्वाचा करावं, क्लेम आणि त्यानंतर पीक पाहणी वगैरे ही कंपल्सरी करा असं सांगण्यात येत आहे मित्रांनो. त्यातच मित्रांनो, आता पीक विमा भरताना एक शेतकऱ्याचा पर्सनली वैयक्तिक ओ टी पी वगैरे घ्या असं देखील सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, जे जिल्हे पात्र आहेत त्या जिल्ह्यांना आता पीक विमा मंजूर देखील झालेला आहे आणि तो वाटप कधी होणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती पुढे बघूया. तर बघायचं झालं तर हिंगोली जिल्ह्याला पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढून बरेच दिवस झाले असताना हा पीक विमा वैयक्तिक म्हणजे जवळपास सोयाबीनसाठी हेक्टरी दहा ते बारा हजार रुपये मंजूर देखील झालेला आहे. आणि मित्रांनो, बघायचं झालं तर त्यामध्ये आता पंचवीस टक्के अग्रिमच्या जे वाटपाची जे तारीख असते ती संपत आलेली आहे. आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा जे उर्वरित पंच्याहत्तर टक्के असतो तो सुद्धा वाटपाची तारीख जवळ आलेली आहे. आणि मित्रांनो, यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम आणि वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना त्याचबरोबर जे उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे ते सुद्धा वाटप होणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर परभणी जिल्ह्याला सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या आणि पंच परभणी जिल्ह्याला सुद्धा पीक विमा वाटप होणार आहे. पंचवीस टक्के अग्रिम आणि आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के हा पीक विमा परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर यवतमाळ यवतमाळ जिल्ह्याला सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या. या जिल्ह्याला सुद्धा वैयक्तिक सॉरी वैयक्तिक नाही उर्वरित आणि पंच्याहत्तर टक्के उर्वरित आणि पंचवीस टक्के अग्रिम हा पीक विमा दोन्ही वाटप होणार आहे. या जिल्ह्यांना आता जे जिल्हे वगळण्यात आले ते वगळण्यात आले, परंतु या जिल्ह्यांना पीक विमे मंजूर झालेले आहेत आणि या जिल्ह्यांना याच्यापासून वंचित राहावे लागणार नाही. या जिल्ह्यांना पीक विमा शंभर टक्के वाटप होणार आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्याविषयी सुद्धा आग अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा हेक्टरी वगैरे पीक विमा मंजूर झालेला आहे. सोयाबीन काही जिल्ह्यांना सोयाबीन, कापूस, तूर या पिकासाठी, तर काही जिल्ह्यांना सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या पिकासाठी पीक विमा मंजूर झालेला होता.
जे चार पाच जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या त्या जिल्ह्यांनासुद्धा पिक विमा मिळणार आहे. आता राहिला प्रश्न लातूर परभणीचा वगैरे, तर लातूर परभणीचं बघायचं झालं तर लातूर जिल्ह्याम आपलं परभणी जिल्ह्यामध्ये काय झालेलं आहे, परभणी जिल्ह्याच्या पीक विमाची बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी काढला. आता ते कसा काढला त्यांचं त्यांना माहीत. तर परभणी जिल्ह्याचा शेतकऱ्यांचा पीक विमा बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी काढला. आता परभणी जिल्ह्याला पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळणार आहे, परंतु जे उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे तो मिळणं सध्या तरी पॉसिबिलिटी दिसत नाही, क सध्या कमी चान्सेस दिसत आहेत, कारण की परभणी जिल्हा आणि बीड जिल्ह्याचा सुद्धा घोटाळा समोर आलेला आहे. लातूर जिल्ह्याचा तर मा पाठीमागेच घोटाळा समोर आलेला होता, परंतु हिंगोली नांदेड या जिल्ह्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा शंभर टक्के मिळणार आहे, परंतु नंतर जे पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विमा असतो तो मिळणं सध्या कठीण आहे. हिंगोली जिल्ह्याचा कुठेही नामोनिशाण नाही, नांदेड जिल्ह्याला सुद्धा घोटाळ्यात वगैरे काही निदर्शनास आलेले नाहीत. त्यानंतर यवतमाळमध्ये सुद्धा काही घोटाळे निदर्शनास आलेले नाहीत सध्या तरी. तर मित्रांनो या जिल्ह्यांना पंचवीस टक्के अग्रिम आणि पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विमा शंभर टक्के वितरित होणार आहे. सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या पिकांसाठी हा पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि मी पाठीमागे हिंगोली जिल्ह्याची सुद्धा माहिती दिली होती, दहा ते बारा हजार रुपये हेक्टरी सोयाबीन पिकासाठी मंजूर देखील झालेले आहेत आणि तो ते वितरित देखील होणार आहेत. आता काही जे उर्वरित जिल्हे होते, जे वैयक्तिक क्लेम केलेले शेतकरी होते त्या जिल्ह्यांचं कसं झालेलं आहे, आता काय बरेच जिल्हे असे आहेत त्यांना पीक विमा घोटाळ्यामध्ये सापडले गेलेले आहेत. त्या जिल्ह्यांची तर आता सध्या तरी पीक विमा वाटपाची पॉसिबिलिटी नाही. ही यावर्षी ही पीक विमा योजना चालू राहील आणि पुढल्या वर्षीपासून याच्यात बदलाव तरी होतील किंवा ही योजना बंद देखील बंद देखील होऊ शकते. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, त्यांना जास्तीत जास्त माहिती मिळेल अशी आशा करतो आणि हा व्हिडिओला इथेच थांबवतो. धन्यवाद.